वैदू मस्त ट्रॉली चालवतं आपले आरूला. नीट काय ट्रॉली ती हे साईडला
चेंज करून ये तर बघ किती सामान घेतला.
सर्व सामान. आता दोन तीनच सामान राहिलेत, लगेच निघूया आपण.
मेन मेन सामान संपलं तर खाली.
नाही निघूया नाही, आता ड्रेस घ्यायचे आहेत ना. वैदूचा ड्रेस एक्सचेंज केला, घ्यायचा की नाही?
जय सामान आपलं मेन मेन संपलं तर.
घ्यायचा हो. घ्यायचा घ्यायचा.
इकडे बघ, ये बघ काला नमक.
कशी बोलतो तू? हो. काल पूर्ण फुल्ली लोडेड झालेली आहे आणि आता पिशवीमध्ये सामान. तर चला आता आपण पिझ्झा खाऊन घेऊ अगोदर. आता पिझ्झा थंड होईल ना तर. आता सबर ना होत, सबरचा फला तर मिठा खायचा आपल्याला. अरू पिझ्झा खायचा ना?
हा पिझ्झा खायचे बघ.
बाबा
कसा खायचा?
पक्का खायचे पिझ्झा पक्का.
कसा खायचा? पक्का कसा खाशील तू?
असा.
कसा खाशील? अरे वा. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे डीमार्टला शॉपिंग करायला वैदूला घेऊन. वैदू आपला अर्णव आहे, आई. तर चला तुम्ही पण आपल्यासोबत कंटिन्यू आपल्या व्लॉगमध्ये. चला फायनली आलोय. इकडे बघा तुम्ही बघू शकता वैदू, आरू आणि आई आहे. आलोय आता, चाललोय आतमध्ये. आपला एक आणखी एक मेंबर कमी झाला, किट्टू. मगाशी भाऊजी आले ते त्याला घेऊन गेले, कारण की त्याचा रिझल्ट आहे उद्या. तर त्याला पण यायचा होता.
पोऱ्याची आज आता त्याला दुसऱ्या दिवशी आण.
तो बोलत होता की मी आल्यावर बोलतो जाऊ असं बोलत होता. चला अगोदर आता हा कपडा घेतले, वैदूला ड्रेस घेतला, तो थोडा लूज होता, तो चेंज करू अगोदर.
सामान आणायचा होता ना.
यांना सांगतो तुम्ही आतमध्ये चला. इकडं तुम्ही बघू शकता आईने मस्त ग्रोसरीचं सर्व सामान घेऊन मोकली आली. मी कपडा चेंज करायला गेलो वैदूचा, तोपर्यंत आई सर्व सामान घेऊन मोकली. तर आता चाललोय. इकडे बघा वैदू मस्त ट्रॉली चालवतं आपले आरूला. नीट काय ट्रॉली ती हे साईडला
चेंज करून ये तर बघ किती सामान घेतला.
सर्व सामान. आता दोन तीनच सामान राहिलेत, लगेच निघूया आपण.
मेन मेन सामान संपलं तर खाली.
नाही निघूया नाही, आता ड्रेस घ्यायचे आहेत ना. वैदूचा ड्रेस एक्सचेंज केला, घ्यायचा की नाही?
जय सामान आपलं मेन मेन संपलं तर.
घ्यायचा हो. घ्यायचा घ्यायचा.
इकडे बघ, ये बघ काला नमक.
कशी बोलतो तू? हो. काल ना मग आहे ना.
काय हे थोडासा काय
चला आता बाकीची शॉपिंग आहे ती पुढे करू आपण.
आपल्याकडे आहे का मीठ? काय
इकडे बघा तुम्ही बघू शकता आपली ट्रॉली अशी अशी फुल भरलेली आहे ऑलमोस्ट.
वय नाही आरण्याला वॉटर बॉटल आहे.
वैदू निश्चय बाटल्या गोल्या करत.
वय तर निकली वाटले बोला करते ही बघ ना ती बघ.
अरू काय कसं काय
ला अजून ते shopping का करायचंच नाही.
इकडं तुम्ही बघू शकता, यो ड्रेस मला आवडलेला किमूसाठी, तर आई सांगते नको, ती बोलते टाकली गेली तिला.
नाही, केस केस करल्यान ना तिचे,
<laughs> तर आता बघूया, वैदूचा आपण चेंज केले ड्रेस, तो आता इथे बघू भेटतं का आपल्याला.
तिचंच फ्रॉक आहेत ते परत करल्यान. वैदूचाच बघू चले.
पण वैदूसाठी हा ड्रेस बघितले ब्लॅकवाला, आता चेंज करायला चाललोय. चेंजिंग चेंज करायला नाही, चेंजिंग रूममध्ये चाललोय, बघूया आता. इकडे बघू शकता आपली बाची एक नंबर दिसत जबरदस्त. इकडे तुम्ही बघू शकता एक नंबर नवीन नवीन गाड्या आल्या ना, मस्त. ही भारी आहे, एकशे नव्याण्णवला मस्त, वन फोर्टी नाईन एक नंबर. एक भारी आले, ही बी मस्त आहे, भारी भारी आले टॉईस, एकदम भारी भारी आले, मस्त आल्या गाड्या. अर्णवला बी ही घेतली मस्त पिवली कलरची, एकदम भारी भारी आल्या खेळणी. फायनली आपण बेल फाडलेला आहे पिझ्झाचा. पिझ्झाला वेटिंग आहे, आपण वेट करू थोडा वेळ. फोर एट एट चालू आहे पिझ्झा. ए पिझ्झा खाशील ना?
खाशील
खाशील. इकडे तुम्ही बघू शकता माझा आरू. आरूला, आरू तुला काय घेतले पप्पानी?
गाली
गाडी.
पप्पा मस्त.
इकडे बघा आपली ऑर्डर आलेली आहे मस्त. आता पैकी पिझ्झा खाऊ आपण मस्त गरमागरम. आपली shopping करून निघलो. इकडे बघा आपली ट्रॉली काम फुल भरलेली आहे, एक नंबर. आता पिझ्झा खाऊ मस्त. भरपूर shopping केले. आता पिझ्झा पहिले आपण साईडला ठेवू, पहिले आपण सामान रिक्षामध्ये लोड करू, रचून घेऊ व्यवस्थित, मग पिझ्झा खाऊ. एक पिझ्झा इथं घ्यायचा, एक पिझ्झा आई आणि पूजा ह्या बाबाला आणि पूजाला पार्सल घेतले.
पकड
त्याला मस्त रचून घेऊ पहिले सामान.
वैदेही, तू पिशवी पकड.
इकडे बघा, तुम्ही बघू शकता आपली पाठची डिक्की पूर्ण फुल्ली लोडेड झालेली आहे आणि आता पिशवीमध्ये सामान. तर चला आता आपण पिझ्झा खाऊन घेऊ अगोदर. आता पिझ्झा थंड होईल ना तर आता सबर ना होत, सबरचा फला तर मिठ्ठा खायचा आपल्याला. अरू पिझ्झा खायचा ना?
हा पिझ्झा खायचे बघ.
बाबा
कसा खायचा?
पक्का खायचे पिझ्झा पक्का
कसा खायचा? पक्का कसा खाशील तू?
असा.
कसा खाशील? अरे वा. तर चला आता आपण पिझ्झा बॉक्स ओपन करूया.
आता बोलते तसा खाला पाहिजे. गरज आहे बोलते तसा खाला पाहिजे.
हम्म
ते गाडी येऊन ठेवू.
सबर का फल खाना.
पप्पानी गाडी घेतली, पिझ्झा खायला लागल. काय
ओपन करू तू. इकडे बघा, तुम्ही बघू शकता आपला पनीर पापरिका पिझ्झा दोन घेतलेत, खाऊन घेतो आता. चला आता आपण आपण ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊ.
ये इकडं
असं तर
आई गुज्जी गुज्जी बोलला बा.
आतमध्ये खस.
पहिले आपण टाकू चिली फ्लेक्स.
हात पप्पा
चिली फ्लेक्स टाकून झाला आपल्याला मस्तपैकी. त्याच्यानंतर आपल्याला ओरेगॅनो टाकायचा. ओरेगॅनो पण टाकला मस्तपैकी. चला या खायला आता. चला आता आई मस्त वाट करत, आता आपण खाऊन घेऊ.
आई मामा
इकडे बघा या पिझ्झा खायला मस्तपैकी
हो हो माझ्या पोऱ्याला दुकानावर
गरम नको जाऊ दे.
एक नंबर जबरदस्त.
देखो तो
नाही आई
इकडे आता वैदू बाईट घेत पिझ्झाची.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. खा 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 गल्ला खा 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 लवकर.
कसं अरू कमी वैदू कसा सगळी कसरले पिझ्झा वा आता.
रमी मम्मी दांडूक गेला आपल्याला सांगेल जेवाल कशी.
<laughs> मस्त तुला पिझ्झा खायला म्हणजे आरूचा पण
हम्म पटापट गेला आता
का आरू
पनीरला तवा
शिजी
जे सोनल
खा खा लवकर चल.
मोठा तवा. शाबास.
चला आता तोपर्यंत खाऊन घेतो, तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट घरी. फायनली घरी पोहोचलोय आणि आईला सॉरी बाबाला आणि पूजाला आम्ही पार्सल पिझ्झा घेऊन आलो. आता त्यांना देतो. आम्ही तर खाला रिक्षामध्येच.
दर्गा
इकडे बघा, हे थोडा थोडा तुम्हाला म्हणजे थोडा थोडा तुम्हाला ते मिरच्या करल्या त्यांनी. ए आरू इकडे ये.
अरे पिझ्झा मध्ये मिरच्या नको.
ए डबल डबल आपल्याला, आपल्या आपल्या डबल डबल.
घे ना, मावरा खातील.
अरे वा, आम्हाला डबल डबल भेटला.
अरे ये चल.
तो चुकला तोंडानं होता तो.